नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग सोळा. मी मनापासून सगळ्यांची माफी मागते, कारण मला माहिती आहे की व्हिडिओ यायला थोडं लेट होत आहे, पण मी सध्या थोडं कामामध्ये बिझी असल्यामुळे मला वेळ मिळत नाही आहे. तरीही मी व्हिडिओ लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न करेन. आणि आपल्या चॅनलवर जेवढे व्ह्युअर्स आहेत त्यापैकी फक्त थर्टी पर्सेंट लोकांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे, तर असं करू नका प्लीज. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना शेअर देखील करा. तुमच्या लाईक आणि शेअरमुळे मला व्हिडिओ बनवण्याचे आणखी प्रोत्साहन मिळत असते आणि त्यामुळे मी लवकर व्हिडिओ बनवू शकेल. धन्यवाद. देवांशने बाबांसोबत बोलून कॉल कट केला. बाहेर उभ्या असणाऱ्या गीतिकाने देवांशचं सगळं बोलणं ऐकलं होतं. नकळत तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. गीतिकाने जेवणासाठी देवांशला हाक मारली. अहो, सगळे जेवणासाठी वाट पाहताय, येताय ना? गीतिका म्हणाली. हो आलो, देवांश बाहेर येत म्हणाला. काय झालं गीत, तुझा चेहरा इतका उतरलाय का? अजून किती रडणार आहेस? थोडा स्टॉक नंतरसाठी पण ठेव, देवांश हसत म्हणाला. म्हणजे नंतर तुम्ही मला रडवणार तर? गीतिका डोळे पुसत म्हणाली. मी कशाला रडवतोय, तुला रडण्यासाठी कुठलंही कारण बस असतं. देवांश, हसू नका हा जास्त, गीतिका म्हणाली. बरं चल, मला भूक लागली आहे, तुझ्यासारखं रागावून थोडीच माझं पोट भरतं. देवांश, देव, मी तुमच्याशी बोलणार नाही हां. गीतिका पाय आपटत बाहेर जायला निघाली तसं देवांशने तिचा हात पकडून तिला जवळ ओढलं. गीत, एक विचारू? देवांश तिच्या नजरेत पाहत म्हणाला. काय? गीतिका नजर वळवत म्हणाली. तू फक्त माझ्याशीच असं भांडते की सगळ्यांशी भांडत असते? देवांश, काय म्हणालात? तुम्हाला मी भांडकुलं वाटते का? गीतिका, तेच तर विचारतोय, सगळ्यांशी एवढं प्रेमाने वागते आणि माझ्याशी भांडते असं का? देवांश म्हणाला. कारण मला कधीच कोणाला त्रास देता आला नाही, पण तुम्हाला त्रास देताना मला मजा वाटते रिंग मास्टर. गीतिकाने त्याचा हात सोडला आणि त्याला वेडावून दाखवून पळून गेली. I know, तू माझ्याशी मुद्दामून भांडते आणि मला तेच जास्त आवडतं. You are different, Devansh हसत म्हणाला. अहो, गीतिकाची हाक आली. आलो आलो, देवांश खाली निघून आला. आई, मी काय म्हणतो, आज संध्याकाळी आपण डिनरसाठी बाहेर जाऊया, हो ना रेणू? देवांश. देवांश, आम्हाला असं वाटतं आज तुम्ही दोघांनी डिनरसाठी बाहेर जा, आपण सगळे संडेला जाऊया, चालेल ना रेणू? बाबा रेणूला खुणावत म्हणाले. बाबा बरोबर बोलताय तुम्ही. दादू, आज तू आणि वहिनी जा, संडेला आपण सगळे मिळून जाऊ, रेणू म्हणाली. पण आज काय प्रॉब्लेम आहे? देवांश. प्रॉब्लेम काही नाही, आम्ही म्हणतोय म्हणून जा, बाबा म्हणाले. देव, बाबा बरोबर बोलतायत, आपण नंतर केव्हा तरी जाऊ, आई म्हणाल्या. बरं ठीक आहे.
देवांश म्हणाला. सगळ्यांचं सारखंच म्हणणं पडल्यामुळे देवांशकडे काही पर्याय उरला नाही. जेवण वगैरे आवरून देवांश रूममध्ये निघून आला. इकडे सूरज त्याच्या नेहमीच्या ठिकाणी येऊन बसला होता. त्याला गीतिकाची खूप आठवण येत होती. गीतिकाला मारलेली कानाखाली आठवताच त्याला स्वतःचा राग येऊ लागला. रागातच त्याने दगडावर हात आपटला. काही केल्या त्याचं मन शांत होत नव्हतं. त्याने खिशातून मोबाईल काढला आणि गीतिकाला कॉल केला. दोन तीन रिंग झाल्या तरी तिने कॉल रिसीव्ह केला नाही. देवांश स्टडी करत होता. मोबाईलचा आवाज ऐकून त्याने मागे वळून पाहिले. गीतिका झोपली होती. मोबाईलवर सूरजचं नाव पाहून देवांशने कॉल रिसीव्ह केला. हॅलो गीतू, दादा बोलतोय. कॉंग्रॅच्युलेशन्स गीतू. तू रागवली ना माझ्यावर? सॉरी गीतू, मी तुझ्याशी असं वागायला नको होतं. चुकून माझा हात उठला गं. आजपर्यंत तुला खेळताना तरी कधी मारलं होतं का मी? मला माफ कर गीतू, मला तुझी खूप आठवण येते. तू गेल्यापासून असं वाटते की घराची शानच गेली. मला माहिती आहे तू माझ्यावर खूप खूप रागावली आहे. तू सांगशील ते मी करेन, पण तू माझ्याशी एक शब्द तरी बोल. तुला आठवतं का तुझा रिझल्ट लागल्यावर आपण पिझ्झा अँड बर्गर पार्टी करणार होतो, तेही मी स्वतः कमवलेल्या पैशातून. ऐक ना, मी आपल्या पिझ्झा बर्गरसाठी पैसे जमवलेत. तू कधी येतेस सांग, की मी येऊ? आपण दोघे शेअर करून खाऊ. तुला माझ्यातील खाऊ शेअर करायला खूप आवडतं ना? बोल ना गीतू, प्लीज बोल. सूरज रडतच बोलू लागला. समोरून काही आवाज आला नाही तसं सूरजला वाईट वाटलं. त्याने कॉल कट केला. देवांशने गीतिकाकडे पाहिलं. ती शांत झोपली होती. त्याने तिचा मोबाईल जागेवर ठेवला आणि कामाला निघून गेला. संध्याकाळ होत आली तरी गीतिका झोपली होती. गीत, ए गीत, चल उठ, आपल्याला बाहेर जायचंय. देवांश म्हणाला. देव मला गिफ्ट काय देणार आहे? गीतिका झोपेतच म्हणाली. तू उठलीस तर गिफ्ट द्यायला जाणार ना? उद्यापासून तू दुपारी झोपणार नाहीयेस. थोड्या दिवसात कॉलेज सुरू होईल. कॉलेजमध्ये गेल्यावर डुलकी काढत बसशील. देवांश म्हणाला. रिंग मास्टर, तुम्ही तुमच्या स्टुडंटना असंच पिडता का हो? गीतिका. माझ्या लेक्चरला कुणीही झोपत नाही गीतिका मॅडम. देवांश म्हणाला. ओ रिंग मास्टर, मला काय वाटतं सांगू? गीतिका उपडी होत म्हणाली. सांग. देवांश म्हणाला. मला असं वाटतं तुमच्या स्टुडंट तुम्हाला पाहण्यासाठी कॉलेजला येत असाव्यात, हो ना? गीतू डोळे मिचकावत म्हणाली. ते मला कसं कळणार, मी थोडीच त्यांच्याकडे पाहत असतो. देवांश म्हणाला. इतना भी झूठ मत बोलो रिंग मास्टर, तुम्हाला कुणीतरी नक्की आवडलं असणार, हो ना? गीतिका म्हणाली. मला कुणीही आवडलं नाही, माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता गीत. देवांश म्हणाला. हो तर, तुम्ही देशाचे पंतप्रधान ना, तुम्हाला देश चालवायचा असतो. गीतिका. ऐसा नहीं था मेरी गीत, मला जशी मुलगी हवी तशी मिळालीच नाही. देवांश म्हणाला. म्हणजे कशी? गीतिका. म्हणजे जी मुलगी माझ्या दिसण्यावर नाही तर माझ्या विचारांवर प्रेम करेल, जी मला गुणदोषांसकट स्वीकारेल, जी माझ्यासाठी पूर्ण दुनियेशी भांडेल, जिच्या मनात कपट नसेल अशी मुलगी मला हवी होती. देवांश म्हणाला. ओ असं आहे तर. पण असं सॅम्पल या दुनियात जन्माला आलं असेल असं मला तरी वाटत नाही. गीतिका म्हणाली. असं सॅम्पल जन्माला आलं की नाही हे मला माहिती आहे, पण तू आता तुझ्या गुडघ्यावर ताण देऊ नको. उठ आणि तयार हो, आपण बाहेर जातोय. देवांश.
गुडघ्यावर? त्यांच्यावर कशाला ताण येतोय? गीतिका. ते जाऊ दे, तू आवरायला घे, देवांश हसत म्हणाला. ओ, पण तुम्ही मला गिफ्ट काय देणार आहे ते सांगितलंच नाहीत, गीतिका म्हणाली. देणार म्हटलं की देणार. तू आता तुझा टाइमपास बंद कर आणि आवरायला घे, देवांश बोलला. घेते घेते. रिंग मास्टर, मी काय म्हणते, आज मी जे मागेन ते तुम्ही मला द्याल ना? गीतिका म्हणाली. चंद्र तारे असलं काही फुलिश मागणार असलीस तर विचार सोडून दे. देवांश. हे बघा, मी काही चंद्र तारे मागणार नाही. हां, आता चंद्रताऱ्यांची प्रिंट असलेली बेडशीट मागू शकते, पण मला सध्या तरी ते नकोय. मला दुसरंच काहीतरी हवंय, गीतिका म्हणाली. बरं बोल, देवांश म्हणाला. मला ना जीन्स टॉप हवे, गीतिका हळूच म्हणाली. तिचं बोलणं ऐकून देवांश हसायला लागला. हसायला काय झालं? गीतिका. गीत, तू मागून मागून काय मागितलंस तर जीन्स. मला वाटलं लॅपटॉप वगैरे मागशील, देवांश म्हणाला. असू द्या असू द्या. देव, सांगा ना, मला जीन्स टॉप द्याल ना? गीतिका म्हणाली. घेईन, त्यात काय मोठं. तू कधी जीन्स घातली नाहीस का? देवांश म्हणाले. घातले ना, पण जीन्स आणि लाँग कुर्ती. त्यात काय मजा? मला जीन्स आणि मस्त टॉप वगैरे घालायचं मला खूप आवडतं, गीतिका म्हणाली. अजून काय काय घालायला आवडतं? देवांशने विचारलं. शॉर्ट ड्रेस घालायचा आहे, कॅपरी घालायची आहे, डिझायनर गाऊन घालायचं, अजून बरंच काही. तुम्ही घालू द्याल ना मला? डोंट वरी, मी बाहेर जाताना घालणार नाही, इथे रूममध्येच, गीतिका म्हणाली. बाहेर घातलेस तरी चालेल, मला काही प्रॉब्लेम नाही. तू असे कुठलेही कपडे घालू शकतेस ज्यात तू कम्फर्टेबल फील करशील, देवांश म्हणाला. नक्की ना ring master? You are such a great, Geetu त्याला फ्लाइंग किस देत म्हणाली. देवांश तिची नौटंकी पाहून हसत होता. काय मुलगी आहे, हिला कळतं तरी का आपण काय बोलतोय, काय करतोय? पण हेच तर मला आवडतं गीत. मी तुझ्या याच स्वभावाच्या प्रेमात पडायला लागलोय, देवांश स्वतःशीच विचार करत म्हणाला. ओय रिंग मास्टर, कुठल्या विचारात हरवलात? गीतिका. मी विचार करत होतो, तू जर पाच मिनिटात तयार झाली नाहीस तर मी तुला इथेच ठेवणार आणि निघून जाणार. नंतर पाय आपटत बसायचे नाही, देवांश म्हणाला. दुष्ट दुष्ट आहात तुम्ही देव. गीतिकाने हातातील उशी त्याच्या अंगावर फेकली आणि फ्रेश व्हायला निघून गेली. ती तयार होत असताना तिला काहीतरी सुचलं तसं ती देवांशसमोर येऊन उभी राहिली. तो फोनवर बोलत होता. ती त्याच्याकडे पाहून खानाखुणा करत होती. फोनवर बोलून झाल्यावर तो गीतिकाकडे वळला. गीत, काय चाललंय तुझं? मी फोनवर बोलत होतो ना? देवांश. हां, ओके ओके. बरं ऐका ना, तुम्हाला एवढं सगळं येतं, मग तुम्ही फोटोग्राफी का शिकली नाहीत? आपण कॅमेरा घेतला असता ना? गीतिका. आपल्याकडे डिजिटल कॅमेरा आहे, मला येतात फोटो काढता, देवांश म्हणाला. काय काय म्हणालात? आपल्याकडे कॅमेरा आहे? देव, माझा फोटो काढा ना प्लीज, गीतिका हट्ट करत म्हणाली. आत्ता? देवांश. हो, त्यात काय झालं? मी एवढी छान तयार झाले, आपण बाहेरही जातोय, मग काय हरकत आहे? काढा ना एक प्लीज, गीतिका त्याला मस्का मारत म्हणाली. ठीक आहे, आज तुला नाराज करणार नाही, चल पटकन. देवांशने वॉर्डरोबमधून कॅमेरा काढला आणि गीतिकाचे फोटो काढू लागला.
मॅडम, निघूया का आता? देवांश म्हणाला. हो, चला चला. गीतिका रूमच्या बाहेर निघून आली. देवांश तिच्या मागे खाली निघून आला. दोघेही घरच्यांचा निरोप घेऊन बाहेर पडले. थोड्या वेळात देवांशची गाडी शोरूमसमोर येऊन थांबली. दोघेही गाडीतून खाली उतरले. रिंग मास्टर, आपण इकडे का आलोय? हे तर गाड्यांचे शोरूम आहे ना? गीतिका म्हणाली. हो, मी इथे पार्ट टाईम जॉब करायचा विचार करतोय, त्याच्या एन्क्वायरी करायला आलोय, देवांश मुद्दाम म्हणाला. काय? अहो पण का? आपल्याला पैसे पुरत नाहीत का? देव, असं असेल तर आपण साध्या कॉलेजला ॲडमिशन घेऊ. तुम्ही ऑलरेडी इतके बिझी असता, त्यातून तुम्हाला हा जॉब करायला वेळ कसा मिळणार? तुम्ही थकाल देव. नाही नको, आपण ॲडमिशन कॅन्सल करू. माझ्या शिक्षणासाठी तुम्हाला त्रास झाला तर मला वाईट वाटेल. नाही, नो त्यापेक्षा. गीतिका बोलत असताना देवांशने तिच्या तोंडावर हात ठेवला. ती डोळे विस्फारून त्याच्याकडे पाहू लागली. हो हो, किती बोलतेस, जरा ब्रेक दे तुझ्या बुलेट ट्रेनला. बुलेट ट्रेनपेक्षा जास्त स्पीडने तुझं तोंड चालतं, देवांश तिच्या तोंडावरील हात बाजूला करत म्हणाला. अहो असं काय करता, तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून सांगते ना मी. गीतिका. कळलं मला. आता आत जाऊया का की इथूनच मागे वळूया? देवांश म्हणाला. मागे वळूया. तुम्ही प्रोफेसर असताना तुम्हाला असं काम करावं लागलं तर मला त्रास होईल, गीतिका म्हणाली. देवा, काय करू मी आता? गीत, मी मस्करी करत होतो गं. तू म्हणजे ना, तू अशीच बोलत राहिली तर मी ना वेडा होईल, देवांश म्हणाला. हो का, मग जा तुम्ही एकटे, गीतिका म्हणाली. गीत, चल ना, नाराज नको होऊ. तू आली नाहीस तर मी तुला उचलून नेणार. देवांश. काय? नाही, नको नको, चला आत जाऊ, गीतिका घाबरत म्हणाली. दोघेही बोलत बोलत आत आले. Hello mister Kher. Devansh. Hello sir, बोला ना, काय काम होतं? खेर म्हणाले. मिस्टर खेर, मला गाडी घ्यायची आहे. देवांश. ओके सर, काही प्रॉब्लेम नाही. कालच आपल्याकडे लेटेस्ट मॉडेल आलेत. मी तुम्हाला दाखवतो आणि त्याची माहितीही देतो. प्लीज तुम्ही माझ्यासोबत येता का? खेर. हो चला, देवांश म्हणाला. तिघेही गाडी ठेवलेल्या सेक्शनकडे जायला निघाले. देव, आपण इकडे का आलोय सांगा ना, गीतिका म्हणाली. गीत, आपण गाडी घ्यायला आलोय. तू आता कॉलेजला जाणार, तुला गाडी नको का? बघ तुला कुठली पसंत पडते, नाहीतर नंतर कुरबुर करशील, देवांश म्हणाला. देव प्लीज, मला खरंच गाडी नकोय. मी शेअर बस किंवा ऑटोने जाईन, गीतिका त्याचा हात धरत म्हणाली. आपण यावर नंतर बोलूया का गीत? आत्ता नको प्लीज, अजून आपल्याला बरीच शॉपिंग करायची आहे, देवांश म्हणाला. देव. गीतिका. गीत, देवांश तिच्यावर नजर रोखत म्हणाला. हम्म, चला. गीतिका त्याच्यासोबत जाऊ लागली. जवळजवळ अर्धा पाऊण तास गाडीची माहिती घेत होते. कुठली गाडी घ्यायची हे फिक्स झाल्यावर त्याविषयी डॉक्युमेंट करण्यात वेळ गेला. देवांशने चेक दिला. सगळ्या फॉर्मॅलिटी कंप्लीट केल्या आणि दोघेही शोरूममधून बाहेर पडले. काय झालं गीत, तू इतकी शांत शांत का? देवांश गाडी चालवत म्हणाला. मग काय बोलू, काय गरज होती गाडी घ्यायची? मी बस किंवा ऑटोने गेले असते ना, मला सवय आहे, गीतिका म्हणाली.
असं काय करतेस? कॉलेजला जाणार म्हणजे स्वतःची गाडी नको का? स्वतःची गाडी घेऊन जायचं म्हटलं तरी घरापासून कॉलेजचं अंतर कमीत कमी वीस मिनिटाचं आहे. मग गाडी नको का? तू या सगळ्याचा विनाकारण विचार करत बसलीयस. देवांश म्हणाला. ठीक आहे, मग आता जीन्स कॅन्सल. गीतिका, तू एक काम कर, इथून पुढे मी जिथे सांगेन तिथे यायचं, जे सांगेन ते घ्यायचं, डिनर करायचं आणि घरी यायचं, समजलं? देवांश, म्हणजे तुम्ही माझं काहीच ऐकणार नाही का देव? जे योग्य आहे ते ऐकलं जाईल, नको तिथे ऐकणार नाही, समजलं? देवांश म्हणाला. समजलं हां प्रोफेसर साहेब, समजलं. सारखं सारखं विचारायची गरज नाही. गीतिका, गुड. चल आपण कपड्यांची शॉपिंग करू. तुला कॉलेजला जायला नवीन कपडे लागतील. अजून काय हवे असेल तर सांग, उगाच नखरे करू नकोस. देवांश म्हणाला. मी नखरे करते काय? आता तुम्ही पाहाच तुम्हाला कसं लुटते ते. गीतिका नाकाचा शेंडा उडवत म्हणाली. पाहूया, देवांश हसत म्हणाला. थोड्या वेळात दोघेही मॉलमध्ये आले. तिथे त्यांनी गीतिकाला dress, college sack, purse, shoes वगैरे घेतलं. शॉपिंग करेपर्यंत साडेआठ वाजून गेले. देव, आता आपण जेवूया हां, मला खूप भूक लागले, फिरून फिरून दमले मी. गीतिका म्हणाली. एक काम आहे तेवढं करू आणि मग जेवायला जाऊ. देवांश म्हणाला. अजून काही उरले का? गीतिका म्हणाली. हो, आईबाबांनी एक वस्तू आणायला सांगितली, ती घेऊ आणि जेवण करू. देवांश, बरं चला मग. गीतिका. दोघेही थोड्या वेळात देवांशच्या मित्राच्या दुकानात आले. हॅलो देवांश. हॅलो वहिनी, या ना, कसे आहात दोघे? राहुल म्हणाला. एकदम मस्त, तुझं कसं चाललंय? देवांश बोलला. फर्स्ट क्लास, राहुल म्हणाला. राहुल, मला लॅपटॉप घ्यायचा आहे. देवांश, ओके, मी तुम्हाला लेटेस्ट मॉडेल दाखवतो. राहुलने त्यांना वेगवेगळ्या कंपनींचे मॉडेल दाखवले, त्यांची माहिती दिली. गीतिकाच्या पसंतीने लॅपटॉप खरेदी केला आणि दोघे गाडीजवळ निघून आले. गाडीत बसल्यावर देवांशने गाडी स्टार्ट केली. आत्ता तरी बोलू का मी? गीतिका. हम्म, बोल. देवांश म्हणाला. गाडी ठीक आहे, पण हा लॅपटॉप घ्यायची काय गरज होती? देवांश, मला हे सगळं सहन होत नाही, मला त्रास होतोय, कळतंय का तुम्हाला? गीतिका म्हणाली. आपण घरी जाऊन बोलूया का? आता डिनरला जाऊया. मला सांग, तुला रेस्टॉरंटमध्ये जायचं आहे की पिझ्झा वगैरे खायचा आहे? देवांश म्हणाला. मी काय बोलते, तुम्ही काय बोलताय? तुम्हाला जराही सिरियसनेस नाही का हो? की माझ्या फिलिंग्स कळत नाहीत तुम्हाला? गीतिका म्हणाली. तू शांत होणार आहेस का गीत? काय इतका त्रास करून घेतेस? गीत, मी तुला आधीही सांगितलंय, तू नको त्या गोष्टींचा विचार करू नकोस, त्यासाठी मी आहे. देवांश म्हणाला. आत्ताच्या आत्ता तुमचा किती खर्च झाला सांगा. गाडी घेतली त्याचे एक लाख, कपडे वगैरेचं सगळं दहा हजार, आता हा लॅपटॉप तो पस्तीस हजार, ॲडमिशन वगैरेला खर्च येईल तो वेगळा. हा एवढा खर्च होणार असेल तर मला शिकायचं नाही. गीतिका, गाडी वगैरे ठीक आहे, पण लॅपटॉप मी नाही तर आईबाबांनी घेतला आहे तुला गिफ्ट म्हणून. देवांश म्हणाला. काय? आत्ता तर मला जास्त टेन्शन आलं आहे. गीतिका, यावर मी तुला एक सोल्युशन सांगतो, ज्यामुळे तुला त्रासही होणार नाही आणि तुझं कामही होईल. देवांश म्हणाला. बरं सांगा. गीतिका, हे बघ, तुझ्या शिक्षणाचा खर्च मी करतो, तू कमवायला लागलीस की तुला जमेल तसं मला परत कर. देवांश तिचं मन राखण्यासाठी म्हणाला. वा वा, काय आहात हो तुम्ही, बायकोकडे पैसे मागता, काहीच कसं वाटत नाही तुम्हाला? गीतिका म्हणाली.
गीत, तुझ्यासमोर काय बोलू मी? बरं जाऊ दे, आपण जाऊया का? मला भूक लागली. सांग कुणीकडे जाऊया? देवांश विषय बदलत म्हणाला. पिझ्झा खायला जाऊया, गीतिका हसत म्हणाली. ओके. देवांशने गाडी स्टार्ट केली. थोड्या वेळात दोघेही डॉमिनोजला निघून आले. दोघांना घरी येईपर्यंत अकरा वाजून गेले. ते आले तेव्हा घरातले झोपले होते. दोघेही रूममध्ये निघून आले. गीतिका फिरून फिरून थकली होती. आल्या आल्या फ्रेश होऊन गीतिका बेडवर आडवी झाली. गीत, उठ ना, देवांश म्हणाला. देव, मी थकले ना. गीतिका. ठीक आहे, नको उठूस. माझ्या हातात जे आहे ते मी खातो. देवांश. काय आहे तुमच्याकडे? गीतिका उठत म्हणाली. चॉको चिप्स, देवांश हसत म्हणाला. चॉको चिप्स पाहताच गीतिका खुश झाली. तिने सगळ्यात आधी त्याला भरवले आणि मग स्वतः खाऊ लागली. देव, तुम्ही खरंच खूप चांगले आहात. तुम्हाला माहीत आहे मला चॉको चिप्स आवडतात म्हणून सूरजदादा माझ्यासाठी घेऊन यायचा. गीतिका. हो ना, मग तू त्याच्याशी बोलत का नाहीस? देवांश. का ते सांगू शकत नाही, सॉरी. असो, आपण चिप्स खाऊया. गीतिका विषय टाळत म्हणाली. तुझ्या न बोलण्यामागचं कारण मला कळलंय गीत. दुपारी मी सूरजसोबत मुद्दाम बोललो नाही. उगाच त्याला ऑकवर्ड वाटलं असतं. त्याला त्याची चुकी कळते गीत. एक दिवस तूही त्याला नक्की माफ करशील, देवांश स्वतःशीच म्हणाला. गीत, उद्या आपल्याला तुझं मार्कशीट आणायला जावं लागेल. त्याशिवाय ॲडमिशन प्रोसेस करता येणार नाही. आपला नाईलाज आहे गीत, देवांश म्हणाला. ठीक आहे, जाऊया, गीतिका निर्विकारपणे म्हणाली. दोघांनी मिळून चिप्स संपवले आणि झोपी गेले. देवांशला लगेचच झोप लागली, पण गीतिका अजून जागीच होती. एक वाजून गेला तरी तिला झोप येत नव्हती. तिने देवांशकडे पाहिलं. तो गाढ झोपला होता. किती शांत झोपलेत हे. झोपणारच म्हणा, यांच्या डोक्याला काही टेन्शन नाही. पण मला का झोप येत नाहीये? आज देवांशने जे काही केलं त्यानंतर झोप तरी कशी येईल मला? आजपर्यंत काही हवे असेल तर ते मागावं लागायचं, पण हे तर न मागताच सर्व काही देतात. याचंच टेन्शन येतंय मला. मनावर दडपण येतंय. आई बाबांनी पण मला लॅपटॉप घेतला. एवढं चांगलं कुणी कसं असू शकतं? एवढं सगळं घेऊन पण तोंडात उपकाराचा एक शब्दही नाही. कसं जमतं यांना? देव माझ्यासाठी एवढं का करतात? गीतिकाला प्रश्न पडला. ती खूप अस्वस्थ झाली. तिने देवांशला हाक दिली. देव, उठा ना. गीतिका. गीत, अजून रात्र आहे, देवांश म्हणाला. नाही देव, सकाळ झाली. गीतिका. झोप ना गीत, देवांश झोपेत म्हणाला. देवांश उठत नाही पाहून गीतिकाने त्याचा कान ओढला. तसं तो खडबडून जागा झाला. त्याचे एक्सप्रेशन पाहून गीतिका हसायला लागली. गीत, काय चाललंय तुझं? रात्रीचा दीड वाजलाय. यावेळी तुला मस्ती सुचते? कान दुखायला लागलाय ना माझा. देवांश. एवढे नाजूक आहात का तुम्ही? मला झोप येत नाही म्हणून तुम्हाला उठवलं, गीतिका म्हणाली. गीत, तू दुपारी झोपते. माझं तसं नसतं, मी जागा असतो, देवांश म्हणाला. एक दिवस उठला तर काय झालं? मला खूप अस्वस्थ वाटतंय देव. खूप दडपण आलंय. मला एक प्रश्न पडलाय, गीतिका म्हणाली. कुठला प्रश्न? देवांश. तुम्ही माझ्यासाठी इतकं सगळं का करता? गीतिका. हा प्रश्न विचारायला तुम्हाला एवढ्या रात्री उठवलंय? देवांश म्हणाला. हो मग? गीतिका. याचं उत्तर मी ऑलरेडी दिलंय गीत. मी नवरा आहे तुझा, माझं कर्तव्य आहे. तू ना एक काम कर, मी अजून एकदा हे वाक्य बोलतो ते तू तुझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून ठेव. परत तुला हा प्रश्न पडला की ते रेकॉर्डिंग ऐकायचं, देवांश म्हणाला.
How funny, गीतिका खोटं खोटं हसत म्हणाली. मग काय सांगू, तू सारखा एकच प्रश्न विचारते, देवांश म्हणाला. पण तरीही तरीही तू आता झोप, देवांश बेडवर आडवा होत म्हणाला. गीतिका पटकन त्याच्या झोपायच्या जागेवर जाऊन बसली. गीत, तू मला झोपून पण देणार नाही का? दोन मिनिटात उठली नाही तर मी तुझ्या मांडीवर झोपणार, देवांश म्हणाला. झोपा मग. गीतिका. बघ हां. देवांश. हो ठीक आहे. देवांशने तिच्या मांडीवर डोकं ठेवलं आणि झोपी गेला. तो झोपला तसं ती हसायला लागली. सॉरी रिंग मास्टर, आज मी तुम्हाला मुद्दाम त्रास देत नाहीये, पण खरंच मला खूप अस्वस्थ वाटत होतं. तुमच्याशी बोलल्यावर शांत शांत वाटतंय. असं का आहे देव? प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन तुम्ही आहात. असं कुणी असतं का? तुमच्या बाबतीत मी खूप कन्फ्यूज आहे. मी ठरवलेलं की तुम्हाला खूप त्रास द्यायचा, हैराण करायचं, जेणेकरून तुम्हाला माझ्याशी लग्न केल्याचा पश्चाताप होईल. पण तसं काही घडतच नाही. उलट तुम्हाला कुणी काय बोललं की मला त्रास होतो. असं का होतं देव? गीतिका विचार करत नकळत देवांशच्या केसावरून बोटं फिरवू लागली. तिला त्याच्या कपाळावर ओठ ठेवायचा मोह होत होता. तिने स्वतःला सावरलं. तिला तिच्या भावना कळत नव्हत्या. विचार करतच बसल्या जागी तिला झोप लागली.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.